घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या एकवीस मेच्या भागामध्ये फायनली जानकीने ऐश्वर्याला रंगेहात पकडलंय आणि त्याच्यात सारंगने ऐश्वर्याचा पाठलाग करत ऐश्वर्याचं खरं रूपसुद्धा आता पाहिलेलं आहे. त्यामुळे ऐश्वर्या सगळीकडून एक्सपोज झाली आणि त्यातच ओवीला प्रॉपर्टीचे पेपर आणण्यासाठी सांगून ऐश्वर्याने खूप मोठी चूक केली आणि इथेच ऐश्वर्याचा काटा निघालेला आहे. इकडे जानकी पैसे घेऊन त्या बाईला जेव्हा पैसे देते तेव्हा ती म्हणते, पूर्ण आहेत ना पैसे, द्या लवकर, किती वेळ लावताय? आणि यावरती जानकी म्हणते, काय तुम्ही काय या सगळ्यामध्ये पैसे वसूल करायला आलेला आहात का? हे बघा, तुमचं हे वागणं अजिबात मला पटलेलं नाहीये. शर्वरी वंस बघितलं ना, या आत्ता या आत्ता या सगळ्यामध्ये इतकं सगळं वागतायत, उद्या जर का ह्या पळून गेल्या तर तर आपण कुठे जायचं आहे? असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती सांगायला लागते, ओ काय बोलताय तुम्ही, म्हणजे तुम्हाला काय वाटतं की मी या सगळ्यामध्ये आता तुमचे पैसे घेऊन पळून जाणार आहे का? ज्याप्रमाणे तुम्हाला माझी गरज आहे त्याचप्रमाणे मला सुद्धा तुमची गरज आहे, असं तुम्ही मला हे करू नका, असं म्हणत ती चांगली चिडलेली असते आणि ती सांगत असते, हे बघा, तुम्हाला जर का गरज नसेल तर मी आत्ता निघून जाते. यावरती शर्वरी म्हणते, नाही नाही, हे बघा, तुम्ही जानकी बहिणीच्या बोलण्याचं काही वाईट वाटून घेऊ नका. तुम्ही एक काम करा, हे पैसे घ्या, पैसे घेऊन जाताना फळं वगैरे घेऊन जा आणि छानपैकी फळं वगैरे खा आणि स्वतःची तब्येत नीट जपा, असं म्हणत ती आता तिला व्यवस्थितरित्या समजावून सांगते काय करायचं आणि काय नाही ते. तोपर्यंत जानकी सांगते, शर्वरी वंस, मला तुमचं हे वागणं पटत नाही आहे हं, तुम्ही जे काही करताय ना ते चुकीचं करताय, आपल्या घरच्यांना फसवताय. कसं असतं ना, नऊ महिने काय करणार आहात? हे खोटं पोट लावून जे काही चेहऱ्यावरती येणारं तेज कुठून आणणार आहात? या सगळ्या गोष्टी करत असताना आता तुमच्या खोट्यामध्ये मला सुद्धा भाग घ्यायला लागतो, याच्यासारखं दुर्दैव नाहीये. मला हे सगळं पटत नाहीये. यावरती शर्वरी म्हणते, वहिनी काय करू मी, या सगळ्या लोकांच्या या अशा नजरा बघण्यापेक्षा मी मरून गेलेली बरी. मग तुला मी एक गोष्ट सांगू का, ही गोष्ट फक्त तुझ्या आणि माझ्यात राहील. ज्यावेळेला माझं बाळ वाढेल, माझ्याकडे मोठं होईल, मोठं बाळ होत ज्यावेळेला त्याचा रिझल्ट लागेल, मी सगळ्यांना पेढे वाटीन, त्यावेळेला सगळेजण ते माझंच बाळ समजून मिरवतील तुला आणि मला सत्य माहिती असेल. हे सगळं सोडून दे. यावरती आता इकडे जानकी सांगते, अहो जे आईपणाचं हे असतं ना त्याचा अनुभव तुम्ही कसा घेणार आहात? जसं जसं पोट वाढतं तसं जसं आतून बाळ आपल्याला हुलकावण्या देत असतं, सांगत असतं की मी आहे तुझ्यासोबत आणि हे सगळं तुम्ही अनुभवा अशी माझी इच्छा आहे. त्यामुळे आपण डॉक्टरांकडे जाऊया, उपाय करूया.
शर्वरी म्हणते, नाही, माझा निर्णय झालेला आहे आणि या सगळ्यामध्ये मला असं वाटतंय की ज्या माणसांना माझ्या बाळाचं तोंड पाहायचं आहे त्यांना माझ्या माझा मेलेला चेहरा आता बघायला आवडेल असं मला तरी वाटत नाही. आणि त्यामुळे जर का या सगळ्यामध्ये माझं बाळ माझ्याकडे नसेल तर मी जीव द्यायला सुद्धा कमी करणार नाही, असं म्हणत शर्वरी जानकीला फटका. जानकी विचार करते, कसं समजवू यांना, आणि तिला काही कळत नसतं. तोपर्यंत पैसे घेऊन आता ती मुलगी ऐश्वर्याकडे येते आणि ऐश्वर्याला सांगते, हे काय, त्यांनी बरोबर पैसे दिलेत, म्हणजे तुमची नणंद ग्रेट आहे हा, म्हणजे तिला एकदा म्हटलं की लगेच दुसऱ्या सेकंदाला पैसे हजर. ऐश्वर्या म्हणते, दोन लाख आहेत. यावरती म्हणते, किमान मी दोन हजार वेळा तरी मोजलेत, दोन लाख रुपये आहेत. ऐश्वर्या पैसे हातात घेते आणि हा हा बरोबर दोन लाख तर आहेतच असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती सांगते, इतके पैसे तुझ्या हातामध्ये शोभत नाहीत बरं का, असं म्हणत मग मात्र ती ते पैसे आपल्या हातात घेते, त्यातले एक लाख रुपये आपल्याला काढून घेते आणि एकच लाख रुपये तिला आता देते. त्यावरती ती मुलगी चिडते, हे काय फक्त एकच लाख? यावरती ऐश्वर्या म्हणते, असं काय करतेस, अगं आपलं पन्नास पन्नास टक्के आहे ना, आणि मुळातच मी तुला एक गोष्ट सांगते, या सगळ्यामध्ये आता तू काय करायचं आहेस हे इतकेच काही पैसे नाही आहेस, अजून पैसे मागतच राहायचे आहेत. यावरती ती म्हणते, अजून पैसे मागितले तर देतील? यावरती ऐश्वर्या म्हणते, का नाही देणार, तू त्यांना त्रास देत राहा, त्यांना सांगत राहा की या कामासाठी पैसे पाहिजेत, त्या कामासाठी पैसे पाहिजेत, आणि मग ते तुला पैसे द्यायला मजबूरच होतील. काहीही झालं तरी सुद्धा त्यांना तुला पैसे द्यावे लागणारच आहेत, असं म्हणत इकडे आता तोपर्यंत ती सांगते, पण कधीपर्यंत मी हे असे पैसे मागायचे आहेत? असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या म्हणते, जोपर्यंत त्या जानकीला मनस्ताप होत नाहीये ना तोपर्यंत पैसे मागायचं काही थांबवायचं नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, त्या जानकीला मनस्ताप होईल, ती या सगळ्यामध्ये आता जोपर्यंत बेजार होत नाहीये तोपर्यंत आपलं हे काम सुरू ठेवायचं. यावरती नऊ महिने तरी हे काम आपल्याला करायचं आहे. मग ती सांगते, नऊ महिने? मी नऊ महिने खोटं पोट कसं आणू? ऐश्वर्या म्हणते, त्याची काळजी तू करू नकोस, मी आहे ना, तुझं खोटं पोट कसं आणायचं, काय करायचं ते मी सगळं सगळं बघणार, पण जानकी उद्ध्वस्त होईपर्यंत नाटक थांबता कामा नये, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता त्या मुलीला समजावून सांगते, काय काय नाटक कसं कसं करायचं ते सांगते, आणि तू फक्त ॲक्टिंग करत राहा, बाकी सगळं माझ्या हातामध्ये, हे सुद्धा तिला सांगून टाकते. बरं, हे सगळं चालू असताना ती खुश. ऐश्वर्या विचार करते, आता मला पुढचं प्लॅनिंग केलं पाहिजे, इथला डाव तर जिंकलेली आहे, आता मला घरची आघाडी सांभाळायला पाहिजे, असं म्हणत ऐश्वर्या घरी येते. घरी आल्यावरती मग आता ती कुरिअर मार्फत एक गिफ्ट पाठवते. गुलाब दार उघडतो आणि त्यावरती तो कुरिअरवाला सांगतो, ओवी रणदिवे तिच्या नावाचं कुरिअर आहे. यावरती गुलाब म्हणतो, काय ओवीताई? ओवीताईंच्या नावाचं गु- आपल्या ओवीताई इतक्या मोठ्या कधी झाल्या?
असं म्हणत तो स्वतःचेच विचार करतो आणि एक मिनिट बोलवतो हा मी ओवीताईंना आणि ओवीताई, ओवीताई खाली या असं म्हणत तो ओवीला खाली बोलवतो. ज्या वेळेला ओवी खाली येते त्यावेळेला ते सांगते की तुमचं पार्सल आहे. ओवी पाहते, अरे वा, याच्यावरती क्यूटूचा फोटो आहे, म्हणजे क्यूटूने हे गिफ्ट मला पाठवलंय तर, असं म्हणत ती खूपच एक्सायटेड असते आणि ते गिफ्ट ओपन करते. तितक्यात तिकडून जानकी येते आणि जानकी आल्यावरती काय आहे बघू, काय लपवतेस तू? ओवी सांगते काही नाही, मी कशाला काही लपवेन, मी काहीही लपवत नाहीये. यावरती जानकी चिडते आणि खोटं बोलू नकोस, तू माझ्यापासून काहीतरी लपवते आहेस असं तिला दरडावते. काय हातामध्ये मागे आहे असं विचारलं असता ओवी काही नाही काही नाही असं आता म्हणायला लागते. त्यावरती जानकी म्हणते मी बघितलंय तू काहीतरी मागे लपवलंयस, काय लपवलंयस मला लवकरात लवकर सांग. त्यावरती आता इकडे जानकी तिच्या हातातून ते हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत असताना दोघींची झटापट होते आणि या झटापटीमध्ये ते जे विमान आता इकडे ऐश्वर्याने तिला गिफ्ट म्हणून पाठवलेलं असतं खेळण्यातलं, ते खाली पडतं आणि तुटतं. त्यावरती आता इकडे ओवी आणि जानकी या दोघींच्यामध्ये भांडणं सुरू होतात. ओवी सांगते का माझं हे गिफ्ट तू तोडलंस, तुझ्यामुळे हे सगळं झालंय, मला इतकं छान गिफ्ट मिळालं होतं पण तू तू मात्र या सगळ्यामध्ये ते गिफ्ट पाडलंस, तोडलंस. यावर जानकी म्हणते कुणी पाठवलं होतं हे पहिले मला सांग आणि त्यानंतरच मग आता पुढचं बोलायचं आहे असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे ओवी काही बोलणार तितक्यात तिथे सुमित्रा आणि आजी येते. सुमित्रा म्हणते काय ग, तुमच्या दोघींची भांडणाचा आवाज मला आतपर्यंत येत आहे, जानकी काय झालंय, काय इतकं दोघं जणी भांडताय? यावरती जानकी सांगते काही नाही आई, अहो हिला ना हे गिफ्ट पाठवले कोणीतरी. यावरती ओवी सांगायला लागते आईने माझ्या गिफ्टची वाट लावले आणि माझं गिफ्ट सगळं तोडून टाकले, मला तुझ्याशी बोलायचंच नाहीये असं म्हणत रागारागात ओवी आता आत जाते. जानकी म्हणते हे बघ आई, अहो निनावी बॉक्समधून कोणीतरी गिफ्ट पाठवले, हल्ली आपण पाहतो ना की हे असले प्रकार किती घडतात ते, मुलांना पळवणारी टोळी किंवा मुलांना फसवणारी ही टोळी असते आणि ती टोळी या सगळ्यामध्ये कार्यरत असते, आपण थोडं तरी अलर्ट नको का राहायला? यावरती आता इकडे सुमित्रा सांगते अगं असं काय करतेस, हल्लीची जनरेशन वेगळी आहे, म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा हल्ली मुलं मुलं एकमेकांनाच गिफ्ट पाठवतात, तुला माहिती आहे का, तिच्या मैत्रिणींनी कुणीतरी पाठवलं असेल, तू कशाला इतका विचार करतेस असं म्हणत ती आता जानकीला समजावून सांगत असते. जानकी म्हणते नाही आई, अहो हल्ली आपल्याला माहीत नसतात किती चुकीच्या गोष्टी घडतात आणि जर या सगळ्यामध्ये कोणीतरी काहीतरी ट्रॅप रचला असेल किंवा कोणीतरी तिला अडकवण्याचा, तिचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला असेल तर तर मात्र आपल्याला अलर्ट राहायला पाहिजे ना. यावर सुमित्रा म्हणते अगं नाही, असं काही नसेल, आपल्या इथे कुठे असे काही प्रकार घडतात, तू या सगळ्यामध्ये इतकी चिंता करू नकोस, मी तुला जे सांगते ते ऐक, तू ओवीला समजव जा, जातीचा राग काढ जा पहिले असं म्हणत मग मात्र आता इकडे राग काढण्यासाठी तिला आता सांगायला लागते.
सुमित्रा. मग आता ओवीला राग काढण्यासाठी जानकी आतमध्ये येते. आजी म्हणते, उगाचच मुलीला ओरडत बसते, उगाच काही काम नाही धाम नाही, तिला ओरडायचं ओरडायचं नुसतं आपलं, असं म्हणत आजीसुद्धा आता इकडे जानकीला ओरडायला लागते. हे सगळं चालू असताना आता मात्र सुमित्रा म्हणते, तू जा. आणि आजीला सांगते, अगं काय आहे हे, तू जानकीला का ओरडतीयस, सारखं आपलं जानकीला ओरडायचं जानकीला ओरडायचं असं म्हणत असताना मग आता दोघी जणी बाहेर येतात. तोपर्यंत ओवीकडे आता जानकी येते आणि ओवी, अगं हे गिफ्ट तुला कुणी दिलं होतं सांग, कुणी गिफ्ट दिलं होतं? यावरती ओवी सांगते क्यूटू. यावर जानकी म्हणते, कोण क्यूटू? काहीतरी वेड्यासारखं करायचं नाही, कुणावरतीही विश्वास ठेवायचा नाही, कोणी काही दिले तर घ्यायचं नाही, हे मी तुला ऑलरेडी सांगितलेलं आहे ना, मग का पुन्हा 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 तू हे सगळं करती आहेस? तुला समजत नाहीये का? तुला फसवण्याचा, तुला ट्रॅप करण्याचा हा सगळा प्रकार असू शकतो. असं म्हटल्यावर ती ओवी म्हणते, तुला तर काही कळतच नाहीये, असं गिफ्ट दिलेलं कोणीतरी तोडतं का? असं म्हणत ती आपल्या आईवरती चिडलेली असताना तिकडे ऋषिकेश येतो. ऋषिकेश ह्या मायलेकींचा प्रकार दोघींचा बघतो आणि काय झालं जानकी, का तिला ओरडत आहेस, ओवी काय झालं असं आता विचारायला लागतो. त्यावरती जानकी सांगायला लागते, अहो कोणीतरी निनावी गिफ्ट पाठवलं होतं आणि ते गिफ्ट ओवीने घेतलं आणि त्या झटापटीमध्ये माझ्याकडून ते गिफ्ट तुटलं, असं म्हणत जानकी घडलेला प्रकार सांगत असते. तोपर्यंत शर्वरी घरी येते. घरी आल्यावरती तिला आता विक्रांत म्हणतो, शरू अगं कुठे होतीस तू, आम्ही तुझी कधीपासून वाट पाहतोय, आई तुझ्या आवडीचा स्वयंपाक करते, तू कुठे गेली होतीस आणि असं इतका वेळ बाहेर राहायचं नसतं, बस बस तू दमली असशील, मी तुला पाणी देतो, असं म्हणत विक्रांत धावपळ करून तिला पाणी आणून देतो. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते, लगेचच मालती येते आणि ती म्हणते, हे बघ तिला जरा आराम करू दे, आज तिच्या आवडीचं सगळं जेवण मी केलेलं आहे, असं म्हणत चल शर्वरी तुला मी जेवायला वाढते, असं म्हटल्यावर ती शर्वरीला जरा आश्चर्याचा धक्काच बसतो. नुसतं उठ सूट भांडणं आणि हे करणारी मालती आज या सगळ्यामध्ये इकडे तिला प्रेमाने बोलत असते, प्रेमाने खाऊ घालायच्या गोष्टी करत असते आणि तिला सांगते की आज तुझ्या पूर्णपणे सगळं आवडीचं जेवण मी केलेलं आहे, असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे शर्वरीला चारशे चाळीस वोल्टचा झटकाच बसतो की इतकं सगळं ही का करते आहे, असं म्हणत मग मात्र आता इकडे ती सांगायला लागते, हे बघ तुझ्या आवडीची बटाट्याची भाजी, पुरी, बासुंदी आज असा सगळा बेत आहे. शर्वरी म्हणते, इतकं सगळं का केलं तुम्ही? यावरती ती सांगायला लागते, मग काय, तुला आता लवकरात लवकर बाळ होणार आहे, मग बाळाचे डोहाळे कोण पूर्ण करणार? जे काही तुला खाऊसं वाटतंय ना ते सगळं सगळं सांग, आत्ता आजचाच दिवस नाही तर पुढचे नऊ महिने मी तुला जे काही हवं असेल ते सगळं सगळं करून खायला घालणार आहे. यावरती मग आता विक्रांत म्हणतो, अरे वा, म्हणजे आता सगळं शरूच्या आवडीचं, म्हणजे आता तुमच्या दोघींची टीम झाली वाटते. यावरती मग मात्र इकडे सांगायला लागते मालती, टीम म्हणजे काय? आता शर्वरी आणि मी आम्ही एक टीम, तू हो बाजूला. बरं इतकंच नाही, आता माझा येणारा नातू किंवा नात असेल ना, ती ज्या वेळेला जगात येईल ना तेव्हा त्याची आणि माझी टीम असणार आहे. मग तुमच्या दोघांशी सोबत पण टीम नाही आहे. मी वाट पाहते कधी एकदा माझा घराण्याचा वंश माझ्या हातामध्ये असेल, असं म्हणत ती आता इकडे विचार करत असते, बोलत असते आणि बोलता बोलता ती आता बरंच काही असं बोलत असते की ज्याच्यामुळे इकडे विक्रांतला धक्काच बसतो आणि शरूला सुद्धा. म्हणजे इतकं सगळं प्रेम तिचं उफाळून चाललेलं असतं, हे बघून आता सगळ्यांना जरा धक्काच बसतो. त्यावरती ती सांगते, माझ्या सुनेचे जितके लाड मला करता येतील तितके लाड सगळे मी करणार आहे. शर्वरी, तुला काय खाऊसं वाटतं, काय खाऊसं वाटत नाही ते सगळं सगळं तू मला सांग. आणि असं म्हटल्यावरती आता इकडे विक्रांतला धक्का बसतो. म्हणजे जवळजवळ आईने आता शर्वरीला डोक्यावर बसून नाचायचं बाकी असतं. ती विचारते, कसं झालं जेवण? शरू म्हणते, एकदम भारी जेवण झालेलं आहे. तोपर्यंत इकडे आता ती सांगायला लागते, खरंच विक्रांत मला आता इतका आनंद झालाय ना, असंच आपलं आनंदीमय कुटुंब आता पूर्ण असणार आहे. तोपर्यंत इकडे जानकी ऋषिकेशला घडलेला सगळा प्रकार सांगते आणि ओवीला कुणीतरी गिफ्ट दिलंय, तो कोण क्यूटू, मी त्याला ओळखत नाहीये, निनावी आलंय ते गिफ्ट आणि या सगळ्यामध्ये हे गिफ्ट आता जर का तिने घेतलं, त्याच्यामध्ये काही असतं आणि तिला त्रास झाला असता तर, म्हणून ते मी तिच्याकडून काढून घेण्याचा आणि तिला विचारण्याचा प्रयत्न करत होते की कुणी गिफ्ट दिलंय, तर ती चिडली आणि आता त्या गडबडीमध्ये त्या झटापटीमध्ये तिच्या हातातून आणि माझ्या हातातून ते गिफ्ट खाली पडलं आणि फुटलं. यावरती मग आता ओवी सांगायला लागते, आईने ते गिफ्ट इतक्या जोरात फेकलं की ते फुटलं, असं कुणाचं गिफ्ट कुणी तोडून टाकतं का बाबा? यावरती ऋषिकेश म्हणतो, बाळा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना हे निनावी कुणाकडूनही आलेलं गिफ्ट घ्यायचं नसतं. कोणी कोणत्या उद्देशाने हे सगळं करतंय याची आपल्याला खबरबात असते का? नाही ना. आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये आता कोणतीही निनावी आलेली गोष्ट किंवा तुला जर काही हवं असेल तर तू माझ्याकडे माग, मी तुला गिफ्ट आणून देईन, असं म्हणत तो आता ओवीला समजवत असतो. जानकी म्हणते, हे काय, तुम्ही फक्त इतकंच बोलून सोडून देणार का? म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा तिला या सगळ्यामध्ये आपल्याला वाचवायला पाहिजे ना. यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी हो, पण थांब ना, ही वेळ नाहीये, मला तिच्याशी बोलू दे, असं म्हणत तो आता जानकीला समजवतो, ओवीला समजवतो आणि कुणीही पुन्हा असं काही द्यायचा प्रयत्न केला तर तू अजिबात घ्यायचं नाहीयेस असं तिला समजवून सांगायला लागतो. बरं आता हे सगळं चालू असताना मग इकडे ओवी म्हणते, ठीक आहे बाबा. यावरती ऋषिकेश सांगतो, आणि एक गोष्ट मुळात लक्षात ठेव, तुझी आई तुझ्या आता भल्याचाच विचार करणार ना, जे काही असेल ते तुझ्या फक्त चांगल्यासाठीच करणार आहे ना, मुळात तुझा आईवरती विश्वास असला पाहिजे बाळा, असं म्हणत तो आता तिला समजवत असतो. ओवीला कळतच नाही.
काय चूक काय बरोबर, पण ऋषिकेश तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे तोपर्यंत पैसे घेऊन एक लाख रुपये ऐश्वर्या घरी आलेली असते. ऐश्वर्या घरी येते आणि ते पैसे लपवण्यासाठी ती आता कबडच्या दिशेने जाते. त्याच वेळेला सारंग तिकडे येतो आणि त्यानंतर ऐश्वर्या असं म्हणत तिला आवाज येतो. ऐश्वर्या चपापते, मागे वळून पाहते आणि सारंग काय तुम्ही, मी किती जोरात घाबरले. यावरती सारंग म्हणतो मला तुमच्याशी बोलायचं आहे. यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते अच्छा बोलायचं आहे ना, बोला. यावरती आता इकडे सारंग आता बरोबर ब बोलायला लागतो आणि सारंग सांगायला लागतो आता शरुताई आई होणार आहे, म्हणून मला काय वाटतं म्हणजे आजीला आणि मला काय वाटतं शरुताई आई होणार आहे. यावरती आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, अहो तुमची गाडी पुढे जातच नाहीये, तुम्हाला काय बोलायचं आहे ते आठवा, मला मेसेज करा, मी तो मेसेज वाचेन, आत्ता मला खूप कामं आहेत. यावरती मग आता सारंग म्हणतो ऐका ना. यावरती ऐश्वर्या म्हणते काय? त्यावरती सारंग सांगायला लागतो अहो मला काय वाटतंय माहिती आहे का, आपण आता आजी म्हटल्याप्रमाणे एखाद्या गुंडूचा विचार करायला पाहिजे का? गुंडू म्हटल्यावरती ऐश्वर्याचा रागाचा पारा चढतो आणि त्यावरती ती म्हणते डोकं ठिकाणावर येते का सारंग तुमचं, काय बडबडताय गुंडू आणि फुंडू. यावरती तो सांगतो असं नाही, आता आपलं शरुताईसारखं बाळसुद्धा आपलं या जगामध्ये यावं असं मला वाटतंय. यावरती ऐश्वर्या म्हणते अहो इथे तुम्हाला घरात किंमत आहे का, सगळी प्रॉपर्टी ऋषिकेश आणि जानकी यांच्या नावावरती आहे, मग जर का हे असं आहे तर तुम्ही इकडे आता गुंडू फुंडू करत बसा, मी एकतर दोन दोन गोष्टी ॲट अ टाइम करते आहे आणि दोन गोष्टी सांभाळते आहे. सारंग म्हणतो दोन गोष्टी कोणत्या? ऐश्वर्या आपल्याच जाळ्यात अडकते आणि आपलाच गुन्हा कबूल करून बसलेली असते, पण लगेचच विषय बदलत म्हणते त्याच्याशी तुम्हाला काय देणं घेणं आहे, दोन गोष्टी कोणत्या आहेत ते माझ्या मी बघेन, पण तुम्हाला एक गोष्ट सुद्धा आता हँडल करता येत नाहीये का? का सगळं हे सगळं चाललंय, गुंडू आणि फुंडू करत बसलायत तुम्ही, असं म्हणत ती चिडते आणि फोकस करा फोकस, या घराची प्रॉपर्टी आपल्या नावावरती कशी होईल या सगळ्यासाठी फोकस करा, तर तुमचं काय चाललंय बाळ आणि हे सगळं, पुन्हा पुन्हा या मूर्खासारख्या गोष्टी काही माझ्याशी करू नका सारंग, असं म्हणत ती आता चिडलेली असते आणि मला माझी बरीच कामं आहेत जाऊ दे असं म्हणत ती तिकडून निघून जाते. सारंग म्हणतो असं काय, ऐश्वर्या इतक्या का चिडलेल्या आहेत, म्हणजे आता मी त्यांना काय सांगू, कशा पद्धतीने गुंडूसाठी म्हणवू, त्यांना तर काडी मात्र इंटरेस्ट नाहीये गुंडूमध्ये, असं म्हणत ऐश्वर्याच्या पाठोपाठ सारंग आता तिच्या मागोमाग जायला लागतो. इकडे आता ओवी विचार करत असते मला गप्प बसून चालणार नाहीये, मला आता गुंड फोन करायला पाहिजे क्यूटूला. यावरती आता ती क्यूटूला फोन करण्यासाठी निघते, तोपर्यंत सारंग आता ऐश्वर्याचा काय प्रॉब्लेम झालाय किंवा ऐश्वर्या इतक्या चिडून कुठे गेल्या म्हणून तिच्या मागावरती निघतो, तर ऐश्वर्या तिकडे असलेल्या स्टोर रूमच्या दिशेने चाललेली असते आणि मग मात्र सारंगला धक्काच बसतो, काय नक्की स्टोर रूमच्या दिशेने ह्यांचं असतं, म्हणून तो ऐश्वर्याचा पाठलाग करायला लागतो. ज्या वेळेला तो ऐश्वर्याचा पाठलाग करत असतो आणि त्याच वेळेला इकडे आता ऐश्वर्या शिरते ती म्हणजे एका खंडर असलेल्या त्या आता चेंज करून कपडे तिला आता तिकडे जाऊन क्युटू बनायचं असतं. मग सारंग तर दारापाशी येतो आणि आता ऐश्वर्या काय करते आतमध्ये असा आता विचार करायला लागलेला असताना तोपर्यंत ओवी आता क्यूटूला फोन करायला निघालेली असते. ओवी विचार करते, काहीही झालं तरी मला क्यूटूला बोललं पाहिजे आणि क्यूटूला बोलून मला लवकरात लवकर त्याला आता मला नवीन गिफ्ट दे किंवा जे काही आहे मॅथ्समध्ये ते लवकरात लवकर कर, मला जास्त दिवस जमणार नाही असं म्हणत ती आता फोन लावते. इकडे ऐश्वर्याचा फोन वाजतो आणि ती विचार करते ही ओवी तर पाच मिनटं सुद्धा आता शांत बसणार नाहीये, सारखं आपलं फोनवरती फोन फोनवरती फोन करत बसलेली आहे, काही गरज नाहीये हिला फोन करायची. तितक्यात सारंग विचार करतो, यांनी आतमध्ये स्वतःला लॉक करून स्वतःच्या जीवाचं काही बरं वाईट तर करणार नाहीत ना, असं म्हणत सारंगला चिंता वाटत असते आणि तो दार उघडण्याचा प्रयत्न करतो पण दार आतून बंद असतं. त्याच वेळेला ऐश्वर्याने आता इकडे मुखवटा घातलेला असतो आणि ती विचार करते, नाही ऐश्वर्या, तुला आता फार वेळ ही गोष्ट चालवता येणार नाही. आता एकदा का त्या ओवीला फोन केला की त्याच्यातून आता पहिली लवकरात लवकर प्रॉपर्टीचे पेपर काढून घेतले पाहिजेत. मग ती ओवीला शेवटचा टास्क देते, ते म्हणजे ब्लू रंगाची फाईल आणलं. ओवी ती फाईल घेऊन जानकीच्या रूममधून निघालेली असते. जानकी तिला रंगेहात पकडते, कुठे चाललीस ओवी? ओवी तत पप करायला लागते. जानकी फाईल काढून घेते. प्रॉपर्टीची फाईल तुला कुणी सांगितली? आता क्यूटूचं नाव कळाल्यावरती जानकीला धक्का बसतो. तोपर्यंत ऐश्वर्या खिडकीतून पाहत असते. आता हा क्यूटू कोण आहे याचा शोध घेण्यामुळे जानकी यशस्वी ठरणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.